एकीकडे काही समाजकंटकांकडून हिंदू मुस्लिम समाजामध्ये दरी व द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या शंभर वर्षांपासून होत आहे, परंतु या समाजकंटकांना सडेतोड जबाब म्हणून हिंदू मुस्लिम आम्ही हे एका मुस्लिम तरुणाने तीनशे हिंदू बांधवांना स्वखर्चाने कुलस्वामिनी तुळजाभवानीचे मोफत दर्शन घडवून दाखवून दिले. मुस्लिम तरुणाकडून समाजास जोडणारे स्तुत्य उपक्रम गौडगाव बुद्रुक, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील तरुण उद्योजक निसार चांद शेख यांनी स्वखर्चाने तीनशे महिला आणि पुरुषांना तुळजापूर अंबाभवानी देवी दर्शन घडवून आणले. शारदीय नवरात्रोत्सवात देवीचे दर्शन घडवून आणून समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. त्यासाठी त्यांनी चार लक्झरी बस, तीन क्रुझर, दोन ओमनी गाडीतून प्रवास घडवला. त्यांनी भक्तांना सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची सुद्धा सोय केली होती. त्यामुळे समाजामध्ये अशी माणसे असल्याने प्रत्येक जाती धर्मात सलोखा टिकून आहे. या मुस्लिम तरुणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.